पाकिस्तानचे फेल्ड फील्ड मार्शल आसिफ मुनीर यांना अमेरिकेने व्हाईट हाऊसमध्ये लंचला म्हणजे जेवायला बोलवलं आहे. याचं कारण किंवा याचं विश्लेषण आपण कसं करतो? खरं म्हणजे मुनीर हे असे एक नेते आहेत किंवा लष्करी प्रमुख आहेत की जे देशाचे मुख्य नाही, परंतु तरी पण त्यांना व्हाईट हाऊसमध्ये लंचकरता बोलवलं आहे. याचा अर्थ अमेरिकेकरता ते फार महत्त्वाचे आहे, कारण अमेरिकेला असं वाटतं की आज जर पाक पाकिस्तानवरती कोणाचं राज्य असेल तर ते आसिफ मुनीर यांचं आहे. म्हणजे ते पाकिस्तानमधली सर्वात महत्त्वाची आणि शक्तिशाली अशी संस्था आहे. याचा उपयोग अमेरिका कसं करेल असं वाटतं की एकतर मुनीर यांनी स्तुती केली होती डोनाल्ड ट्रम्प यांची की यांच्यामुळे युद्ध थांबलं, तर त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पला वाटतं की आपलं महत्त्व मुनीर यांच्यामुळे वाढलेलं आहे. कारण सध्या जिथे जिथे नाक खुपसत आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांना कुठेही फारसं यश मिळालेलं नाही. उदाहरणार्थ युक्रेनचं युद्ध ते थांबवू शकले नाही, इस्रायल आणि हमासचं युद्ध ते थांबवू शकले नाही, परंतु भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण ते थांबवलं. अशा फुशारक्या त्या मा असे अशा फुशारक्या ते मारतायत आणि त्याला हो हे फक्त मुनीर असं मुनीर असं म्हणतायत. आणि मुनीरनी असं पण म्हटलं होतं की डोनाल्ड ट्रम्पनी युद्ध थांबवलं म्हणून त्यांना जे नोबेल प्राईज आहे पीसचं त्याकरता नॉमिनेट करायला पाहिजे. तर याच्यामुळे आपल्याला न मिळालेलं खोटं यश मिळवण्याकरता डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना बोलावलं असावं अमेरिकेमध्ये. याच्याशिवाय दुसरं त्यांचं महत्त्व असं आहे की त्यांची सीमा इराणला लागली असल्यामुळे तिथून आता अमेरिकेची विमानं ही उड्डाण करतायत इराणच्या बॉर्डरवरती आणि त्याच्यामुळे अजून कुठली महत्त्वाची ठिकाणं जर इराणमध्ये असतील की ज्याच्यावरती हल्ले करायला पाहिजे ते हल्ले केले जातील. याच्याशिवाय मुनीरकडनं त्यांना अफगाणिस्तानमध्ये खास आयसिस केचा जो ग्रुप आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्याकरता मदत मिळेल. या सगळ्यांमुळे मुनीरचं महत्त्व वाढलं.